चिरंजीव महर्षी भगवान श्री मार्कंडेय महाराज रथोत्सव आणि पद्मशाली ज्ञाती संस्था श्री मार्कंडेय महामुनी प्रतिष्ठापना शतक महोत्सवानिमित्त श्री मार्कंडेय मंदिर येथे सोलापूर शहर काँग्रेसचे अध्यक्ष चेतन नरोटे यांनी दर्शन घेतले आणि सर्व पद्मशाली समाज बांधवांना, सोलापूरवासियांना शुभेच्छा दिल्या. समाजाचे अध्यक्ष सुरेश फलमारी, पद्मशाली शिक्षण संस्थेचे सरचिटणीस दशरथ गोप, युवक संघटना अध्यक्ष शेखर कटकम, प्रेसिडेंट नागेश बोमड्याल, नरसप्पा इप्पाकायल, संतोष सोमा, काशीनाथ गड्डम, तिरुपती बरकीपंडला, महाकाळ यलती, उमेश मामड्याल, विवेक कन्ना, गोवर्धन कमटम, राजमहेंद्र कमटम, रायमल्लू कमटम, अशोक कलशेट्टी, सुनील पुठ्ठा, राकेश पुंजाल, मनोहर माचरला, संजय गायकवाड, विश्वास गज्जम आदी समाजबांधव उपस्थित होते.
आणि संपूर्ण सोलापूर शहरामध्ये हा रथोत्सव फेमस आहे. अनेक लाखो भाविक आज मार्कंडेयाचं दर्शन घेतात. आज राखी पौर्णिमा दुसरा सण आहे आणि अनेक वर्षापासून हा रथ सोलापूर शहरामध्ये निघतो आणि अनेक भाविक दर्शनासाठी थांबतात. वर्षातून एकदा हा रथ निघतो आणि सर्व भाविकांना याचं दर्शन होत आहे. पद्मशाली समाज हा मोठा आहे आणि हा समाज कष्टकरू आहे, श्रमिक आहे आणि कष्टाने हे मंदिर त्यावेळेस जुन्या लोकांनी बांधलेलं आहे. आता कर्नाटक आमच्या सगळ्या नवीन बॉडी आणि नवीन बॉडी उत्साहाने हा रथ घेऊन निघत असताना लाखो भाविक याचं दर्शन घेतात. काँग्रेस पक्षाच्या अध्यक्ष या नात्याने मी मार्कंडेय रथ उत्सवाला व पद्मशाली समाजाला शुभेच्छा देतो. जवळपास शंभर वर्ष आज पूर्ण होत आहेत, हा रथ उत्सव निघतोय. हे परंपरागत हे जपण्याचं काम आमच्या सगळ्या युवक मंडळाने केलंय. त्यांना सगळ्यांना मनापासून शुभेच्छा.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.